मंत्री Dhananjay Munde आणि अंजली दमानिया यांच्यातल्या शब्दबाणांचं युद्ध तीव्र स्वरूपात समोर येत आहे. दमानिया नव्हे तर बदनामिया अशा शब्दात अंजली दमानिया यांचं नामकरण Dhananjay Munde यांनी केलंय. अंजली दमानियांचं बारसं करत असताना त्यांचा उल्लेख बदनामिया अशा स्वरूपाचा करताना दमानियांनी केलेले सगळे आरोप मंत्री Dhananjay Munde यांनी फेटाळले आहेत. तर अंजली दमानिया या केवळ प्रसिद्धीसाठी आरोप करतात असंही मुंडे यांनी म्हटलंय.
आज माननीय अंजलीताई दमानिया यांनी कृषी विभागाने M A I D C मार्फत केलेले साहित्य खरेदीबाबत जे मी कृषी मंत्री असताना जे आरोप केले त्याबाबत माझं पहिलं आणि स्पष्ट मत आहे की हे पुन्हा एकदा एक त्यांच्या स्वभावाप्रमाणे सनसनाटी निर्माण करणं आणि धादांत खोटे आरोप करणं याच्या पलीकडे दुसरं याच्यात काहीही नाही आहे.
दमानियांवर हल्लाबोल करताना Dhananjay Munde म्हणतात की या दमानिया नाहीत बदनामिया आहेत, कारण त्यांचे आरोप खोटे आहेत. आपण शांत बसलो आहोत असं कुणीही समजू नये, वेळप्रसंगी उत्तरं देता येतात असंही मुंडे म्हणाले आहेत. निविदा प्रक्रिया नियमानुसार राबवल्याचा दावा मुंडेंनी केलाय. दमानिया केवळ प्रसिद्धीसाठी आरोप करतात असं मुंडे म्हणाले आहेत. दमानिया यांना शेतीविषयी काहीही माहिती नाही असाही दावा मुंडेंनी केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रोत्साहन दिल्यानंतरच नॅनो खताचं वाटप शेतकऱ्यांना झालं असं मुंडेंनी सांगितलंय. मुंडे पुढे म्हणतात की मोदींच्या प्रोत्साहनानंतरच नॅनो खताचं वाटप झालं. काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत नॅनो खताची किंमत एकच असल्याचा दावाही मुंडे यांनी केला आहे. तर अशा खताच्या वापरामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ झाल्याचं ते म्हणाले. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे थेट खात्यामध्ये लाभाचा परतावा देण्याची पद्धत ही मुख्यमंत्री आणि मंत्री यांना सर्वाधिकार असल्याचं मुंडे म्हणाले. भ्रष्टाचार झालाय असं म्हणणं हे देशाला फसवण्यासारखं असल्याचं मुंडेंचं म्हणणं आहे.